इथं पाहू शकता जो ओरिजिनल शहामृग आहे ते ऑस्ट्रेलियाची दुसरी जात होती. आता हे टॉ आयो. तर मित्रांनो आपण पाहू शकता आता बोटिंग आपण तो काय आता आपण पुष्पक विमानाने जिथे फोटो काढले होते त्यांनी आपण परत एकदा रिटर्न चाललोय आता एक. तर नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel ज्याचं नाव आहे Prasad Ghodake Vlogs. तर मित्रांनो आपण आलो आहोत नगरला आणि नगरमध्ये वन डे पिकनिकसाठी एक स्पॉट आहे तो म्हणजे saiban आणि आपण आज तिथं आलेलो आहोत. तुम्ही पाठीमागे पाहू शकता आपण आलोय सायबनला आणि वन डे पिकनिकसाठी मित्रांनो खूप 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 धमाल मजा मस्ती खूप सारा भारी एकदम स्पॉट आहे. आणि तुम्ही रविवार असो किंवा शनिवार असो एव्हरी डे नऊ ते साडेसहा सहा वाजेपर्यंत इथं आपल्याला चालू असतं. आता पूर्ण डिटेल व्हिडिओची धमाल मजा मस्ती सगळं काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पाहू शकता जशी तुम्ही एंट्री घेता तशी तुम्ही इथं पाहू शकता इथं आपल्याला तिकीट सेंटर आहे आणि इथं तिकीट नंतरून आता इथून आपली एंट्री आहे जी की आता सगळे आपले घरचे चाललेले आहे. आपण मावशी वगैरे मावशीची मुलं, ओम, गौरव, मावशीची मुलगी सगळे काही आपण आलेलो आहोत. भेटले आहेत विदूषक आणि एक बाबा आहेत ते विदूषकाचं काम करतायत. आता एंट्रीला आपल्याला खूप भारी एंट्री झाली आहे. तर हाय म्हणा, हाय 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 म्हणतायत आता आपल्याला. तर आता आपण बघूया तिथं काय काय पाहायला मिळतंय आणि तसं तसं आपण खूप मजा मस्ती करणार आहोत. काय बाबा ते इकडं का? चालेल चालेल. तर त्यांनी सांगितलं इकडे सरबत आहे, आता आपण पाहूयात. आता इथं पाहू शकता एंट्रीला खूप भारी आहे. चालेल चालेल बाबा, या पाठीपासून इकडे सरबत आहे आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आता आपण पाहू शकता जसं मित्रांनो तुम्हाला माहिती असेल की म्हणजे मी बालवाडीला ज्यावेळेस होतो तर बालवाडीला आला असताना बालवाडी म्हणजेच L K G U K G जे की आत्ताचे इंग्लिश मिडियमच्या स्कूल्समध्ये जे असतात ते L K G U K G असतं. आणि त्यावेळेस मी आलेलो, परंतु त्यावेळेस खूप म्हणजे आता जवळपास त्याला सोळा वर्ष झालीत आणि सोळा वर्षानंतर मी पुन्हा एकदा साईबनला येतोय. त्यावेळेस काय माहीत नव्हतं, शाळेची एक व्हॅन होती, त्या व्हॅनमध्ये आम्ही आलेलो आणि आता खूप सारा इथं बदल झाले आहेत, चेंजेस आहेत. आता आपण इथं पाहूयात नेमकं काय चेंजेस आहेत. मित्रांनो इथं पाहू शकता हा ससा आहे, हा काहीतरी खातोय आणि आता आपण तसंच पुढे निघूयात. आता ही गाडी मित्रांनो म्हणजे ज्यावेळेस खूप सारी गर्दी असते त्यावेळेस ही फ्रीमध्ये राईड मिळवली जाते आणि ह्याला यांनी पुष्पक विमान नावाने दिलेलं आहे, म्हणजे एक पुष्पक विमान नाव दिलं आहे जे की पुष्पक विमान जे देव होते त्यांच्या वेळेस वापरलं जायचं. आणि ह्यांनी ही फ्री राईड आहे म्हणजे एक ट्रॅक्टर आहे त्यांनी यांनी मॉडिफाय केला आहे आणि हाच मॉडिफाय ट्रॅक्टर पूर्ण असं एक फिरतो जिथे करून त्यांना फ्री राईड दिली जाते. लहान मुलांसाठी हे एक अट्रॅक्टिव्ह आपण हे म्हणू शकतो. ही अट्रॅक्टिव्ह राईड आपल्या इथं पाहावयास मिळते. आणि त्यानंतरून इकडे जे आहे ते आहे साईबाबांचं मंदिर आहे. नाव मित्रांनो दिलं गेलं आहे ते saiban, म्हणजेच शिर्डीला हा रोड जातो हे saiban हे आपल्या साईबाबांच्या नावावरून दिलंय. तिथं पाहू शकता साईबाबांचं मंदिर आपल्याला इथं पाहावं. विमानामध्ये हे आता मम्मीचं फोटोशूट चालू आहे आणि गौरवच्या ओप्पो मध्ये फोटो आता एकदम मस्त मस्त राहिले. तर कसं वाटतंय मम्मी बसून?
एकदम भारी, मस्त गाडी.
तरी मित्रांनो वन डे ट्रिप साठी खूप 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 भारी आहे.
आजची आजची
<laughs> कोणती आर्ची? आर्चीचा डायलॉग हो मम्मी. इथून आत्या थेट शेतात जाणार आहे, थेट शेतात,
इथून आता थेट शेतात जाणार आहे, थेट शेतात.
थेट शेतात. <laughs> बुंग. पण जिथून इथं वरती शिड्या बघू शकता, इथं चढायला आहे आणि जे ट्रॅक्टर लागतो तर ट्रॅक्टरला खूप सारी गर्दी असेल तर ते सोडतो असं मला वाटतंय, कारण तिथं चावी होती त्या याला ट्रॅक्टरला, परंतु ती कुठेतरी इथं आजूबाजूला गेले असतील आणि खूप गर्दी आली तर ते लहान मुलांना घेऊन जातात. आणि आता पाहू शकता इकडे यांनी फोटोशूट चालू केलंय. इकडे अशी छोटीशी खोपी आहे आणि ह्याची खोपीमध्ये इथं बसायला त्यांनी खुर्च्या टाकलेल्या आहेत फोटोसाठी आणि फोटो आहेत इकडे पाहू शकता. इकडे ह्यांचा अपारंपरिक ऊर्जाचा इथं त्यांनी प्रकल्प चालू आहे. खूप सारे प्रकल्प राबवले जातात मित्रांनो या साहेबांमध्ये. म्हणजे इथं पाणी अडवा पाणी जिरवा हा संकल्प म्हणजे संकल्पना राबवतात. त्यानंतर अपारंपरिक ऊर्जाचा ते स्रोत म्हणून एक आपण सोलर म्हणू शकतो, ते पण ग्रीन हाऊस प्रकल्प राबवला आहे. आणि इकडे जे आहे ते औषधी वनस्पतींचं संग्रहालय, म्हणजे जे आपल्या औषधी वनस्पती असतात त्यांची लागवड इथं खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात केली. म्हणजे कोरफड असो, तुळस असो, वेगवेगळ्या प्रकारच्या तुळस असो, ते सर्व त्यांनी बेल असो, म्हणजे ज्या ज्या वस्तू म्हणजे आपल्याला लागतात, ज्या औषधी वनस्पती असतात आणि त्या औषधी वनस्पतींची लागवड केली आहे, जेणेकरून ह्या खूप सारे जे येणार आहेत त्यांना माहिती मिळावी की आपल्याकडे कोणत्या औषधी वनस्पती आढळतात. आणि मित्रांनो त्याच हत्तीपासून जर तुम्ही लेफ्ट पाहिला मारला म्हणजे तिकडे तो हत्ती आहे आणि तिथून तुम्ही इथं आलात तिथं पाहायला मिळतं ते म्हणजे अंतराची सफर. खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे लहान मुलांसाठी मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी. तुम्ही आतमध्ये पाहू शकता इथं आता खूप सारे ग्रह असतील त्यांची माहिती दिलेली आहे. गुरु, नंतर इकडं आहे शनी, युरेनस, पृथ्वी, मंगळ, सगळ्या ग्रहांची इथं माहिती दिलेली आहे. चंद्रग्रहण कसं असतं, सूर्यग्रहण कसं असतं, सर्व सायंटिस्टची माहिती आहे. खूप खूप म्हणजे आर्यभट्टांपासून तर इकडे ते धूमकेतू शोधणारे वेणू बापू असतील, म्हणजे एकमेव भारतीय ते. त्यानंतर सगळं आपल्या ताऱ्यांचे अंतर असतील, रेखांश असतील, अक्षांश असतील. आणि इथं इथं त्यांनी पाहिलंय इथं जे अंतराळवीर आहेत त्यांचे इथं आपण स्टॅच्यू जे फोटो पॉईंट म्हणतो ते फोटो पॉईंट आहे तिथं. आणि इथं मिसाईल आहेत जे की G S L V missile आहे. नाश्त्यासाठी पाहू शकतो मी इथं नाश्त्यासाठी इथं सोय आहे, म्हणजे काही भेळ वगैरे लहान मुलांना बिस्किट पुडे असतील, कुरकुरे असतील. आणि इकडे पाहू शकता आता मित्रांनो आपल्याला खऱ्या अर्थाने इथं आपल्याला पाण्याचा इथं तलाव पाहायला मिळतो. इथं बोटिंग वगैरे सगळे इथं आपल्याला पाहावयास मिळते. इथं बोटिंग सुद्धा होती. सुंदर अशी कमळं आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत आणि हिरवीगार असं इथं निसर्गरम्य लाभलं इथे मित्रांनो. ही निसर्गाची देण आपल्याला पाहायला मिळते आणि ही देण जी आहे ती म्हणजे दिली गेली आहे ते निसर्ग मंदिर आहे. ते निसर्ग मंदिर निसर्ग देवतेनी ह्या एरियाला आपल्याला जी निसर्गाची देण दिली आहे ती देण म्हणजे मित्रांनो अद्भुत आहे. आणि इथं निसर्ग मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायला तुम्ही नक्की विसरू नका. तो जिसका हमें था इंतजार वो घडी आ गई है दोस्तो. आता आपण आलेलो आहोत इथं पाण्याची इथं आणि इथं मिनी तलाव आहे. या मिनी तलावामध्ये बोटिंग आहे आणि जी बोटिंग मित्रांनो पाया मारून हँडल असं पॅन्डल मारून मारून होती ती बोटिंग इथं आहे. आणि ह्या बोट आहेत. आता आपण ही बोट पाहू शकतो मी, इथं बोट आहे आणि ह्या बोटीमध्ये इथं छोटासा असा मिनी तलाव आहे. या तलावामध्ये आपल्याला बोटिंग आहे आणि दादा बोटिंग आपण करतोय आणि हे दादा आपल्या बरोबर आहेत. तर दादा जवळपास किती लोक इथं दिवसभरात येतात एका दिवसभरात?
गोष्ट आता तरी
दोन दोन हजार जवळपास मित्रांनो दोन हजार लोक इथं रोजची व्हिजिट करतात. आणि इथं मग पाहू शकता आपण पाण्यात आहोत आता सध्या. आणि दोन हजार रुपयांनी मित्र म्हणजे दादा इथं दीडशे रुपये तिकीट आहे बरोबर, तर ह्यामध्ये हे चार्जेस इन्क्लूड आहेत त्यामध्येच.
हाय,
तर मग असं अजून काय आपण पाहू शकतो इथं पाहण्यासाठी, अजून दुसरं काय अजून?
थोडं उन्हाने होईल ना जरा.
पपेट शो इकडं अजून त्याच्यानंतर.
हा ना,
आणि म्हणजे तुम्ही इथे किती दिवसापासून आहात?
घ्यायचं का मधून मधून घ्यायचं का इकडं?
जवळपास दादाने इथं एक वर्ष होऊन गेले. दादा इथं म्हणजे किती कधी बांधलेलं आहे हे पूर्ण इथं माहिती तुम्हाला माहिती असेल तर?
थोडं जवळ
चाळीस वर्ष. हे मित्रांनो चाळीस वर्षांपूर्वी हे बांधलं गेलेलं आहे. दादा इथे एक वर्षापासून काम करतायत. आणि हे मित्रांनो खूप म्हणजे खूप अविस्मरणीय आहे, म्हणजे अद्भुत, आपण त्याला विसरू शकत नाही. असे जे मेमरी असतात त्या मेमरी वन डे मध्ये मित्रांनो इथं कॅप्चर होत आहेत. आणि मी फर्स्ट टाइम बसलोय. जवळपास मी बालवाडीला ज्यावेळेस आलो होतो म्हणजे जवळपास सोळा सतरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, या सोळा सतरा वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेस फक्त आम्ही तिथून पाहिलेलं की असं असं चालतंय, परंतु त्यावेळेस लहान मुलं होतो आम्ही सगळे बालवाडीचे, त्यामुळे एवढ्या जणांना तीनशे एक जण आले असतील, तीनशे जणांना शक्य नव्हतं. ते आज मोठं झाल्यानंतर आपण इथं अनुभवतोय मित्रांनो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भारी. बघूया तुमको चाली नाही स्नॅप चालू आहे, नुसते स्नॅप.
पाणी थंड आहे.
लय थंड पाणी, खूप पाणी थंड आहे मित्रांनो.
मधून घे थोडस, जवळ आहे थोडस याला, याचं कारण सुद्धा.
आणि आता आपण कारण्याजवळ चाललोय, फवाऱ्याकडे आनंदाने बघतो आणि आपली मंडळी हा हा अंगावर अंगावर आलेलं आहे नाही. सांगून कसं वाटलंय आता हे बोटिंग केली ती? अरे सांग की बोटिंग एक्सपिरियन्स. गौरव, बोटिंगचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूपच छान होता एक्सपिरियन्स आमचा.
आणि आणि कसं वाटलं म्हणजे तू किती वेळेस बसला या बोटिंग मध्ये, अशा बोटिंगच्या पॅन्डल झाल्या?
नाही, मी अशा बोटीमध्ये पहिल्यांदाच बसलो होतो.
आणि मित्रांनो मी पण पहिल्यांदा बसलो बोटिंगमध्ये, खूप म्हणजे खूप भारी एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मी ते पॅन्डल पॅन्डल मारलेलं नाही आहे, परंतु तो मागं बसण्याचा जो आनंद होता ना खूप म्हणजे खूप भारी आहे मित्रांनो. मावशी कसं वाटलं? मावशी बोटिंग मध्ये कसं वाटलं तुला?
लय भारी, खूप मस्त.
खूप मस्त. आणि ज्यावेळेस तो मित्रांनो जो क्षण होता, जो फवाऱ्याचा क्षण होता, त्या फवाऱ्यामध्ये ज्यावेळेस अंगावर असं गारव्यांचा जो असा थेंब येतात ते म्हणजे खूप म्हणजे खूप अविस्मरणीय आहे. मम्मी तुला कसं वाटलं एकदम?
हम्म, माझी दुसरी वेळ होती.
<laughs> पहिले कुठे बसलेली?
ओंकारेश्वरला बसलेली.
ओंकारेश्वरला मम्मी बसलेली होती. मम्मी आता मध्ये फिरायला गेलेली त्यांच्या फ्रेंड सोबत, ज्या गल्लीत त्यांच्या फ्रेंड्स आहेत. आणि मम्मीची दुसरी वेळ होती, परंतु हे पॅन्डल वगैरे तू तिथं पॅन्डल नसते, तिथं ते लोक होतात जे मोटरिंग करतात.
तिथे लोक हा.
हे पॅन्डलवाले मध्ये फर्स्ट होतं. त्याला मागून मित्रांनो जे आहे ना एक असं एक हँडल असतं, एक स्टेरिंग म्हणू शकतो आपण, ते स्टेरिंग थ्रू ते असं वळवतात, जिथं आपल्याला पाहिजे असेल तिथं ते नेऊ शकतात. आता आपण पाहूयात मित्रांनो बोटिंग नंतर काय आपल्याला पाहावयास मिळते. पाहू शकता जो ओरिजिनल शामृग आहे ते ऑस्ट्रेलियाची दुसरी जात होती. आता हे टोचा मारतो काय, परंतु हा शामृग ओरिजिनल मित्रांनो, ह्याची हाईट पण खूप असते. आणि जे शामृगाचं अंड खूप महाग असतं ते ते शामृगच म्हणजे शामृग आहे, ओरिजिनल शामृग आहे. इथं खूप सारे पाहावयास मिळतात. आणि त्याला आता कसं सवय झाली मित्रांनो, रोजचे फोटो काढतात, रोजचे व्हिडिओ काढतात, हे त्याला सवय झालेली आहे. त्याच्यामुळं तो आता सध्या सगळ्यांना एक मारतोय. त्याला त्याला माहिती आहे रोजची हे रोजचे असे दोन हजार ते चार हजार लोक त्याला इथं रोज येतात आणि ते रोज फोटो काढतात. तर तो आता बघू शकता आपल्या जवळून, खूप जवळून बघतोय.
एवढं उंच वाटतोय त्याचं कारण तुम्ही पाहू शकता. Blogger of the year award कोणाला जाणार असेल तर एवढ्या तुमच्या ऑडियन्सची काळजी घेण्याचं काम हा Prasad Ghodake Vlogs आपलं चॅनल करतंय. एवढ्या उंचावर चढून वगैरे बसून इथं इथं व्लॉग चालू आहे मित्रांनो. खूप सारं तुम्हाला खोटं म्हणजे खूप सोपं वाटत असेल हे. आपण तारक मेहता वगैरे खूप शोमध्ये पाहिलंय की ते मुलं जातात, परंतु हे खूप अवघड आहे. आपण खूप उंचावर बसलोय, इकडून जर पडलो तर मित्रांनो दीडशे रुपये घालून दीड लाख रुपयाचा खर्च करून हात पाय काही राहणार नाहीये. त्याच्यामुळे इथून आता व्हिडिओ शूट करतोय, पाहू शकतो मी इथे किती खाली आहेत आणि हा व्हिडिओ आपण इथून शूट करतोय. इकडे पाणी आहे, हे पाणी तिकडून येते. आता मला इथं उतरायचं कसं हे मला कळत नाही, उतरायचं कसं हे मला कळत नाही, परंतु तुमच्या इकडे पाहू शकता, इकडे मम्मी मागे लावून जाऊन थांबली आहे, पण मी किती उंचावर पाहू शकता. इकडे टायर आहे, इकडे दोरी आहे, इकडून टायर आहे. आता कुठून उतरायचं हे मला कळत नाही, पण आता मी जसं उतरतोय तसं उतरतो आणि पुढचं काय असेल ते तुम्हाला दाखवतो. शकता इकडून पायऱ्याने सुद्धा ॲडव्हेंचरसाठी तिथून पाण्यावरून जाऊ शकतो किंवा या दोरीवरून सुद्धा जाऊ शकतो. ओम इकडे चालले आहे दोरीवरून. आणि लहान मुलांना थोडं जपूनच, म्हणजे खूप सारी लहान मुलं असतील त्यासाठी मित्रांनो जपून त्यांचा हात पकडून वगैरे तुम्ही जाऊ शकता. किंवा एकट्याला सोडून इथं जाऊ नका किंवा छोट्या मुलांना इथं जाऊन लक्ष ठेवा, जेणेकरून अशी काही दुर्घटना घटू नये. त्याच्यामुळं हे एकदम सावधान गिरी बाळगून वगैरे सगळं करून हे तुम्ही त्याचा एन्जॉय करू शकता. आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. इकडे पाहू शकता त्या पाण्याच्या नंतर आपण जिथं फोटोशूट केलं आणि आपण जिथे हे चालवली बोट चालवली तिथं इथं झीप लाईन आहे, परंतु झीप लाईन खूप लांबून आहे आणि त्या झीप लाईनसाठी त्यांनी जवळपास शंभर रुपये चार्ज केला आहे. म्हणजे दीडशे रुपयामध्ये ते तिकिटामध्ये इन्क्लूड नाही आहे, फक्त तुम्हाला बोटिंग मिळेल, परंतु जी झीप लाईन आहे ती झीप लाईनसाठी तुम्हाला दीडशे रुपये तुम्हाला लागतील. तुम्ही पाहू शकता इथं हे झीप लाईनवरून एक जण येऊ राहिलेत, म्हणजे दीडशे रुपये शंभर रुपये चार्ज लागतो आणि दीडशे रुपये तुम्हाला तिकीट काढावं लागतो. गोल्या खूप पळतोय, याचं नाव मित्रांनो गोल्या आहे आणि गोल्या खूप पळतोय आता. गोल्या गोल्या रुक जाओ गोल्या.
आपण अर्ध्या वेळात
मित्रांनो याचं नाव आहे गोल्या, भारी चार्ज आहे. काका जवळपास दिवसभरामध्ये किती लोक तिथं व्हिजिट करतात?
विजिट करता भरपूर लोक करते, जवळजवळ ऐंशी पाचशे तसे.
हा इथं.
हा, इथं
आणि म्हणजे आपला घोडा हा आपल्या स्वमालकीचा आहे की साहेबांच्या रिसॉर्ट पण आपल्याला मिळाला आहे?
साहेबांच्या हसवा मालकीचा आहे.
स्वमालकीचा आहे. आणि तुम्ही इथं किती वर्ष झाले जवळपास इथं तुम्ही काम करतायत?
आम्ही ह्यांना आता एक महिना झाला काम.
एक महिना काम झाला जवळपास. आणि ह्याचं म्हणजे जवळपास किती लोक हे म्हणजे किती लोक जवळपास तुमच्या गाडीवर बसतात जवळपास?
दिवसभरात जवळजवळ पाचशे तर आठशे लोक बसतात.
पाचशे ते आठशे मित्रांनो लोक, जवळपास दोन हजार लोक व्हिजिट करतात. त्यातली पाचशे ते आठशे जण इथं या घोड्यावर गाडीवर बसतात. आणि यांचा घोड्याचं नाव आहे गोल्या, बरोबर? तर या
हा, आणि दुसरं एक घोडी बी आहे, पण ते एवढे ते थोडे आजारी म्हणून नाही असल्यामुळे आपण.
हा म्हणजे घोडा प्लस दोन गाड्या असतात जवळपास.
हा,
तर इथं दोन गाड्या असतात, घोडाची गाडी असते, एक घोडी गाडी असते.
मोठी आहे, मोठी.
मोठी घोडी आहे, परंतु ती ह्या हा घोडा त्याच्या छोटा आहे म्हणजे, बरोबर? तर हा घोडा छोटा आहे आणि जी मोठी घोडी ती आजारी असल्या कारणानं इथं आपल्याला ती राईड बघायला मिळणार नाही.
हा छोटा आहे, ती मोठी.
तर इथं बैलगाडी प्लस घोडागाडी दोन्ही पण स्वमालकीचे आहेत.
हो हो,
तर तिथं ते बाबा असतात आणि तुम्ही इथं असतात, बरोबर? तर धन्यवाद दादा.
बरोबर आहे.
इथं म्हणजे खूप सारं नगरसाठी आपल्याला एक वैभव आपल्या पाहावयास मिळतंय की कमी म्हणजे किमतीमध्ये आम्हाला खरंच खूप माफक दरात वाटलं, कारण तो दीडशे रुपयामध्ये तुम्ही सर्व एवढं देत आहेत.
हो हो,
तर त्यासाठी आणि तुम्ही पण एक सेवेचं काम करताय की लहान मुलांच्या आन चेहऱ्यावर जे आनंदाचं काम आहे किंवा त्यांना हसू आणण्याचं काम, हो यांची जबाबदारी सुद्धा आहे.
नाही नाही, आपली जबाबदारी आहे ना.
आणि लहान मुलांच्या चेहऱ्यावर जो हसू येतंय, ते आनंद येतोय, त्याचं कारण तुम्ही बनताय, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर धन्यवाद काका आणि तुम्हाला खूप खूप शुभ- तर आता आपण जेवण केलेलं आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्याला आउटसाईडचं फूड अलाउड आहे, म्हणजे तुम्ही बाहेरचं घरून जेवण तुम्ही आणू शकता आणि निसर्गरम्यामध्ये तुम्ही वातावरणात तुम्ही सो गाईस तुम्ही पाहू शकता इकडे पाठीमागं चालली आहे आता शाळेची सहल आली आहे. आणि मित्रांनो जसं मी तुम्हाला सांगितलंय जसं बालवाडीमध्ये मी पण ह्याच मुलांमध्ये होतो जे सोळा वर्षांपूर्वी घडलं होतं आणि आज मला ते दिवस पुन्हा रिअलाईज झालेत की पुन्हा ते दिवस आठवलेत की सोळा वर्षांपूर्वी मीच ह्या मुलांमध्ये होतो. आणि आज सोळा वर्षानंतरून हा व्लॉग आपण बनवतोय त्याच ठिकाणी saibanला आणि तेच ॲडव्हेंचर्स आपण इंडिपेंडंटली आपण अनुभवतोय. त्यावेळेस शिक्षक सोबत असायचे, सोळा वर्ष गेली मित्रांनो आणि आज तेच इंडिपेंडेंटली आपण ते विद्यार्थी आणि आपण आज तेच अनुभवतोय. तर ते बालपण मित्रांनो खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण शिक्षकांबरोबर सहलीला जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज आपण इंडिपेंडेंटली घरच्यांसोबत आलेलो असू, फॅमिलीसोबत आलो असू, पण हे खूप म्हणजे खूप म्हणजे इथून त्या ॲडव्हेंचर्स बॉलला हवा भरत जाते आणि त्यानंतर हा बॉल इकडे पाण्यामध्ये सोडला जातो. त्यासाठी ॲडव्हेंचरस वॉटर बॉलसाठी per person hundred rupees fees आहे, म्हणजे लहान मुलांसाठी किंवा मोठ्या मुलांसाठी असा चार्ज नाही, पर पर्सन कुणी असो हंड्रेड रुपीज चार्ज आहे. गाईस तलावाच्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता इकडे ज्या बाईक राईड आहे किंवा त्या छोट्या गाड्या काय असतात मोटरोला टाईप, तर त्या गाड्यांची राईडसुद्धा इथं दोनशे रुपये, शंभर रुपये किंवा पन्नास रुपये, जर दोन जण असतील तर दोनशे रुपये, दीडशे रुपये अशी कॉस्ट आहे. आणि त्याची तिकीट सेंटर इथं आहे लगेचच. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मधुबन नंतर मधुबनच्या समोरच आपल्याला आपला पपेट शो पाहायचा आहे. तर त्या पप <laughs> टाळ्या टाळ्या टाळ्या. आईच पपेट शो एकदम जबरदस्त होता, खूप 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 मजा आली आहे. मित्रांनो, कलाकारीला तोड नाही, सॅल्यूट असे कलाकारी केली पाहिजे. असे कलाकार होते राजस्थानी आणि एक नंबर म्हणजे step by step, beat by beat सगळे काही त्यांनी एक नंबर केलेलं आहे. आणि आता आपण इकडे आलो, इथं हुरड्याचं मित्रांनो, इथं तुम्हाला हुरडा खायचा असेल तर हुरड्याची पण सोय केली आहे. आणि इकडे बटरफ्लाय गार्डन आहे, म्हणजे ते अजून झालं नाही, काम चालू आहे. तिथं I think खूप सारे बटरफ्लाय येतील आणि ते बटरफ्लाय त्यांनी आणतील ती फुलांवर, ते असं काहीतरी असं त्यांनी नियोजन असेल. अजून ते चालू झालं नाही, परंतु इकडे काम चालू आहे. इकडे लेडीज खूप सारं काम करत आहे आणि ते पण लवकरात लवकर इथं पाहायला भेटेल. सो गाईज, आता आपण पुष्पक विमानाने जिथे फोटो काढले होते त्यांनी आपण परत एकदा रिटर्न चाललो आहे आता एक्झिटकडे. सगळं पाहून धमाल, मजा, मस्ती, ॲडव्हेंचर आणि सगळं काही जे आज मित्रांनो आपल्याला खूप सारा दिवस एकदम भारी, एकदम भन्नाट आणि एकदम कडक गेलाय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता आपण संपणार संपवणार आहोत आणि आता आपण शेवट आलो आहोत, म्हणजे बाहेर आलो आहोत. इथं आपल्याला फ्रीमध्ये सरबत मिळा मिळाले मित्रांनो. म्हणजे मित्रांनो दीडशे रुपयामध्ये खूप म्हणजे खूप भारी आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्याचा म्हणजे तुम्हाला चान्स आहे इथं येण्याचा. आणि मित्रांनो खूप म्हणजे धमाल मजा मस्तीचा वन डे ट्रिपसाठीचा एकदम बेस्ट प्लॅन नगरमध्ये तोच म्हणजेच saiban. तर मित्रांनो आपण व्हिडिओ खूप धमाल मजा मस्ती केली आणि सगळं काही आपण एन्जॉय केलेलं आहे. प्रत्येक शो, प्रत्येक पपेट शो असो किंवा बोटिंग असो, फ्री राईड्स असो किंवा त्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं की चार्जेस कोणत्या राईडला कोणते चार्जेस आहे, सगळं काय आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही एकदा तुमच्या पाल्यांचं किंवा तुमच्या छोट्या मुलांचं इथं नक्की या, इथं आनंद घ्या आणि मित्रांनो सायबनला नक्की व्हिजिट करा. शनिवार रविवार असो किंवा सोमवार ते शुक्रवार असो, तर नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.